Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
IGM रुग्णालयातील महालॅबमध्ये घडलेला एक धक्कादायक प्रकार समोर आला असून चुकीच्या चाचणी अहवालामुळे एका आयसीयूमध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णाच्या जीवाशी खेळ झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. रुग्ण आयसीयूमध्ये ॲडमिट असताना महालॅबकडून त्याचा सीरम क्रिएटिनिनचा अहवाल दहा पॉईंट सतरा असा प्राप्त झाला. हा आकडा किडनी निकामी होण्याच्या स्थितीकडे स्पष्ट इशारा करणारा असल्याने रुग्णालय प्रशासनाने तातडीने रुग्णाला कोल्हापूर किंवा सांगली येथील शासकीय किंवा खाजगी रुग्णालयात नेण्याचा सल्ला रुग्णाच्या नातेवाईकांना दिला. मात्र नातेवाईकांनी सावधगिरी म्हणून तोच नमुना दोन वेगवेगळ्या खाजगी लॅबमध्ये तपासला असता सीरम क्रिएटिनिनचे प्रमाण केवळ एक पॉईंट एक इतके नॉर्मल आढळून आले. यामुळे महालॅबने दिलेला अहवाल चुकीचा असून तो रुग्णाच्या प्रकृतीच्या विरुद्ध असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकारामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली असून चुकीच्या निदानामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ केला जातोय का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या संदर्भात युवा महाराष्ट्र सेनेचे सॅम आठवले यांनी तीव्र निषेध व्यक्त करत IGM रुग्णालय प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राज्याचे आरोग्यमंत्री यांनी तातडीने दखल घ्यावी, दोषींवर कारवाई करावी आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत याची खबरदारी घ्यावी, अशी मागणी केली आहे. यावेळी युवा महाराष्ट्र सेनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti न्यूजसाठी विनोद शिंगे.
जय महाराष्ट्र. आज I G एममध्ये या ठिकाणी या ताईंच्या आई मम्मी आहेत, त्या अनिता सागरे साखरे या इथे ॲडमिट आहेत आणि I C यूमध्ये असताना या ठिकाणी महालॅब, या महालॅबमध्ये बघ बघितलं तर त्यांना सिरम क्रिएटिनाइन हे जे आहे त्याचं टेस्ट केली आणि ते दहा पॉईंट सतरा दाखवलं. म्हणजे हे किडनीचं त्या ठिकाणी डायग्नोज करण्यासाठी हा रिपोर्ट आहे आणि किडनी फेल असणाऱ्याच दहा पॉईंट सतरा येते. त्यांनी सांगितले की किडनीला प्रॉब्लेम आहे आणि इथनं घेऊन जावा. त्यानंतर दुसऱ्या प्रायव्हेट निदान आम्ही लॅबला केलं तर त्या लॅबमध्ये एक पॉईंट एक आलं, म्हणजे नॉर्मल आहे. एक पॉईंट एक या ठिकाणी आलं. त्या यांच्या चौकशी केल्यानंतर हे म्हणले आमची महालॅब सगळ्यात टॉपची लॅब आहे आणि तुम्ही ह्या लॅबला तिथं क्वालिफाईड करू शकत नाही, म्हणून आम्ही निदान निदान इचलकरंजीमध्ये टॉप आणि एम डी डॉक्टर आहेत, इथं सुद्धा एम डीच आहेत महालॅबला, पण ह्या एम डीच्या इथं सुद्धा आज टेस्ट केली तर एक पॉईंट एकच आहे. म्हणजे दहा पॉईंटच्या हिशोबानं जर यांनी त्या ठिकाणी ट्रीटमेंट केली असली तर त्या यांच्या मम्मींचा किंवा इथल्या रुग्णाचा जीव जाणार आहे. म्हणजे ही महालॅब जी आहे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. I G एमचे जे इथले स्टाफ आहेत यांनी सुद्धा कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी ट्रीटमेंट केली याची चौकशी झाली पाहिजे. नागरिकांचा जीव घेण्याचा प्रकार परत एकदा या ठिकाणी झाला. खरं तर दुसरा विषय जर बघितला, आत्ता परवाचीच बातमी आहे, I G M राज्यातील सर्वोत्कृष्ट सर्वात चांगलं इस्पितळ म्हणून राज्य सरकारनं साठ लाखाचं बक्षीस दिलंय. मग हे जर पहि- एक नंबरला असेल तर याच्यानंतरच्या हॉस्पिटलची अवस्था काय, हा प्रश्न सगळ्यात मोठा निर्माण होतोय. याच्यावर चौकशी जर नाही झाली तर युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं I G एममध्ये धरणं आंदोलन, जोपर्यंत याची चौकशी होणार नाही तोपर्यंत आंदोलन केले जाईल. या प्रशासनानं लक्षात घ्यावं आणि याची लवकरात लवकर चौकशी करावी आणि महालॅब यांच्यावर कारवाई करावी. यांचं ज्या ठिकाणचं लायसन असेल ते रद्द करा किंवा इथून जे चांगली लॅब असेल त्याच ठिकाणी याची तपासणी व्हावी आणि रुग्णांची काळजी घ्यावी, एवढी विनंती. जय महाराष्ट्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.